तर मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत आहे, कारण पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही असा थेट इशारा राज ठाकरे यांनी दिलेला आहे. राज ठाकरे यांनी फेसबुक पोस्ट करत हा इशारा दिलेला आहे. तर मनसे पुन्हा खळखट्याकच्या तयारीत दिसतीये, कारण राज ठाकरेंची ही फेसबुक पोस्ट सध्या चर्चेत आहे. पाकड्यांचा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही असा थेट इशारा राज ठाकरेंनी दिलेला आहे. त्याचबरोबर यावेळी सरकारलाही योग्य ती कारवाई करण्यात करण्याची विनंती सुद्धा करण्यात आलेली आलेली आहे. त्याचबरोबर लक्ष देण्याची विनंती करण्यात आलेली आहे, कारण यावेळी आता पुन्हा एकदा राज ठाकरे पाकड्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना दिसलेत. राज ठाकरे काय म्हणालेत पाहूयात. राज ठाकरे म्हणतात, पाक अभिनेता फवाद खानचा चित्रपट महाराष्ट्रात नकोच. महाराष्ट्रासह अन्य राज्यातही या चित्रपटाला परवानगी देऊ नये. महाराष्ट्रात या चित्रपटाचा निषेधच करण्यात येतोय. चित्रपट होण्यादरम्यान नवरात्रोत्सव आहे, राज्यात संघर्ष व्हावा अशी इच्छा नाही. या चित्रपटाला चित्रपटगृहे उपलब्ध करून देणाऱ्या मालकांना हे औदार्य हे महागात पडेल हे विसरू नका असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी थेट इशारा दिला आणि त्याचबरोबर सरकारने याकडे योग्य ते लक्ष द्यावे अशी ही विनंती त्यांनी सरकारला केली आहे. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः आता अमेय खोपकर जे चित्रपट सेनेचे मनसेचे चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत. अमेयजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, येतोय.
जी, राज ठाकरेंनी फेसबुक पोस्ट करत आता इशारा दिलाय, जो पाक अभिनेता फवाद खानचा चित्रपट भारतात प्रदर्शित होणार आहे तो महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ नये यासाठी आता मनसे पुन्हा आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. जर हा महाराष्ट्रात प्रदर्शित झालाच चित्रपट तर मनसेची काय भूमिका असेल, मनसेचं काय पाऊल असेल?
मुळात हा चित्रपट महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होऊ देणार नाही.
जी
याच्यावर त्याच्या आधी ज्या प्रक्रिया होतात, सेन्सॉर बोर्डाचे सर्टिफिकेट लागतात, सगळ्या गोष्टी, इथेचा मुळात सिनेमा अडवला जाईल.
जी
तरी देखील जर का काही करून यांनी लोकांनी प्रयत्न जरी केला तरी मल्टिप्लेक्समध्ये किंवा कुठल्याही थिएटरमध्ये पाकिस्तानी कलाकार असलेला किंवा पाकिस्तानी चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही म्हणजे नाही.
जी
आणि आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत.
जी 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 धन्यवाद खोपकरजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.